झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. पण आता मग भोगणं लागे ब्या कर्मेर भोग. पण कर्म भोग हुकाय करता जना जी गुरु माऊलीचं, जनाऊ संतच, जना संत आपले कर्मेन पलटावच. परंतु आपण जना याडी बाप आता आपण शिकायत बाद, याडी बाप संस्कार देर बाद, याडी बाप मार्गदर्शन करेर बाद, पण आपण सदरानी, पण आपण कर्मच जे लोक ज्याचे कर्म घेती झोले तेथे कोणाचे न चाले. पण आप कतराक समजावा आता आणि समजाय बाद जर न समजते विय तो वत भगवंत बी हात टेक मेलोच. कोण? भगवान. पण जे माने नाही जे सारे. पण अशा प्रकारे ती जीवनेर नाही आहे बा याडी बापेर सेवा करा, भाई भाई ती आछे वाणी एके याडी उदरे माहिती जना दी भाई चार भाई पाच भाई छो भाई सात भाई जन्मे नायचा. धन्य वो माऊली की आता पाच पांडवे सरी, सात छचाबर ऋषी सरी, दी छचाबर राम लक्ष्मणे सरी जना वो माऊली जन्मे नाकच ओर कोडा अनंत कोटी उपकार सापडे. पण वो उपकारेर परत फेर जाणे करता याडी बापेर सेवाशिवाय ये जीवनात काही करूचे. पण करण मग को कनेरो उद्धार कसो होत, म्हणजे धामोडीरो उद्धार कशा प्रकारे हो. पण जसो अहिल्या सीळ वेताणीन पडी वेली ती, अहिल्या सीळ वेताणीन पडी ती, शबरी भगवानेर वाट नाही करी ती, न नीळ जांबुवंत ये शेतीवर वाट देख रे थे, भगवानेर वाट देख रे थे. जो ही जागा सुद्धा ही जागा सुद्धा भगवंतेर वाट देख रही थी आणि निमित्त कारण वो धनगर पिपरीरो मन प्रकल्प आयरो आणि ओम संतेर विचारे ती ये गामेन आत लाय करता वो श्रीचंद महाराज हमार जे भक्त लोक छ भक्ते ती भी गुरु लढत, शिष्य ते भी गुरु लढत. टाइम पडगो तो भगवान गुरु शिष्यना आदर हातळी पर वगाव स्वतः दुख जाव तो गुरु पण शिष्यन दुखे देईनी. पण जना जास्तीत जर वेगो शिष्य जर वाट न सांभळो तो गुरु शिष्य रोई धिंगाणो करेन चमकेनी. ऊज गुरु जना समजान कचा हमने पण हम सांभळानी, पण सांभळानी जना वो जयराम महाराजेर नामे ती ये धामोडी पर तांडो जना वसायर न तो श्रीचंद महाराजेन तो वरो शिष्य परिसा उभी वरो शिष्य कोण तो हमार पांडू नायक नावीवाडा मायरो शिरलारो. जना बापू आता आय देखे करता स्पॉट ये वावर ले ले आणि लेलेर बाद ये स्पॉट देख ली ते बापू कसं दलू.
देख मजा मन लागला लागो, भूमी मन खूप आवडगीच आणि मार इच्छा कला आता आपण बापू नामे ती जयरामगड करून तांडो वसा नाका. पांडू नायक कहना को की अरे बापू वो धामोडी में नहीं कला को धामोडी वाळो काहीतरी नाम छे वो कोरेरो घोरपड्या घोरपड्या वावर दे नहीं कला को वो तो काही वे निकला. अरे पांडू नायक द वचन के लागो द वचन के लागो कु वेणी आ वेगे के लागो धामोडी कोणी धामोडी जई केला वो जयरामगड करता वेगो के लागो. तो देखो ब्यावी संत ये आते कन कन सुद्धा और पगेर वाट देख रहे थे चरणे. आणि आता आए रे बाद भक्तेरे हिते सारू जो का रंजले गांजले त्यासी आपुले म्हणावे. भगवान जो वो आयल्यारो उद्धार करे, जो वो प्रत्येक भूमिरो पंप सरोवरेरो उद्धार करे भगवान न जो ये धामोडीरो उद्धार श्रीचंद बापून करे. आणि वो धामोडी पर जयरामगड गॅजेटेर में नामचं मजाक छे सोपी बात छे. आज गॅजेटेन जयरामगड आहे पण जयराम गडेम रेवा लोक जयराम गड गड म्हणजे साधा वात सगळे पोरा गड रुई अरे काय वाच राज गड आणि जयराम गड पण गडेम रेवा लोक कसे लागे. मग देखो तो आवडा संतेर सोबत रे. मग करण बापूर वाद ध्यान आवचं की सुसंगत पाकर सुधरे नहीं जाका बडा भाव, कुसंगत पाकर बिगड़े नहीं जाका बडा स्वभाव. संत सदराय रे हमने पण जे असे कोई भी कहत बाप रे जयराम बापू हमारा अंतकरण छ, रामराव बापू हमारा अंतकरण छ, श्रीचंद बापू हे काही मानायचं श्रीचंद बापू राजगडे हम जयरामगडे वाजे मानाचे कोईच माने नाही. बस तम जना आत्रा संतेन मानो छो तो उ संत बरका बरकान क्यो वो बात का कोणी माने हिरो ज्यादा दुःख छ. अरे संतेन माने नहीं पण संतेन जना मानो तो पण संतेर वात जे शब्द संतेर शब्द मळे नाही रे आणि जे मळगे उदार. पण संत शब्द जसं हमने किती समजाव शब्द संत शब्देती समजाव पण हमें वर शब्द का कोणी करे जर हम अतरा मान रे जा वो हमें शिकाय बाद हमारे माइन आजी वो बाजू शेजारे मान बेस घेऊन काहीच फरक नाही. पण हमार माई परिवर्तन करना है. सेवा भाया सुका भाया जेता भाया रामराव महाराज से धनु बापू रतन सिंह बापू से बापू से बापू के केन चले गए आणि तमेन बी दी तीन चार बापू केन चले गए आणि मारोही वय वेगो मारे भरोसो छे इचा मारे बी अठावन्न एकोणसाठ कन चलो गो मने वाटतो की बा आता रे मजा छे नाही આપણે नाते जाय में ठीक रही है. कारण कहा की जता आपणे ना रेर बाद जर आपणे सोबत रेवा लोक जर सदरे नाही तो वस्ती रेताणी काही करे आपण.
कारण हम बासी उस देश के जहां पार ब्रह्म का खेल, दिया जले अगम का बिन बाती बिन तेल. आपण वतेर लोक छा, पण वत जाणो ठीक रही. कारण तमेन सदारे करता संत आणि संतेर अंश तो येरे सारू मार तमेन जयरामगडे वाले विनंती. अरे जे बळीरामे सरी को मन क्या, हमारा आत्मा रामे सरी को मन क्या. ये से लोग खूब माने पण आत्रा माने आणि ये दारू पिल दे. केवढा दुःखेर वाच झालं. हा? अरे तमार में आज भी परिवर्तन वेन चाव. कोण कच की बापू केन चलो गो आणि आप हमार काही सदरे नाही, पण मग तमेन आज श्रीचंद महाराजेर सदतीसावी पुण्यतिथी निमित्त ती पूछू. आज भी जयराम गडे वाले सर्व मार अंतकरणे ती केणोच की तम दारू चोरी वरली पत्ता यात्री वाद छोड़ दो. तमेन आवाले तीस आले नाही सेवा भाई श्रीचंद महाराज कशेरी कमी पडे देईनी ही अंतकरणे ती तमेन केलो छू. आणि जे सदरेल विय आणि जेरो सात समुद्र पर फुटत रो विय तो वो दारू चोरी आणि वरली छोड कोणी ही मार आज તમે स्पष्ट केलो છે. अशा प्रकारे ते संत सव्वाशे बरा श्रीचंद बापू पुण्यस्थिती रो काहीतरी लाभ ला. आणि मारा आता तीन तांडव बस गे, आता तीन नायक वेगे. रामावतेरो एक तांडव मारो, वडत्यारो एक तांडव, बाणोतेरो एक तांडव. तो रामावते वा बाणोतेर वच मंदिर છે हमारो थोडी છે ढेर सेवा भाई हमार रामावतेर. आणि कोण कच रामावतेर सेवा भायाच करे. जर हानू केरी समजवीय की सेवा भाया रामावतेर तो छे बे ना. कोई के जर केते वे वडत्यावा की बा श्रीचंद महाराज बाणोतेरो पण मन को श्रीचंद जयराम आर नाम काहीच आर नाम राठोड, श्रीचंद जयराम राठोड, लक्ष्मण बक्षी आरे.
महाराज महाराज.
कोण सर आरे. पण श्रीचंद महाराज आडेच काही, जयराम महाराज आडेच काही. जयराम महाराज वाया केर घरे हो आडेर घरे, बाणोतेर घरे, सोमा बाबार घर जयराम महाराज वाया आडेर घरे. आडे कोण वेगे वो सगाशे वेगे. पण आप काय काही लोक श्रीचंद महाराज आडे बाणोतेर शेठ श्रीचंद महाराज. श्रीचंद महाराज केरोच बाणोतेर, सेवाभाया रामावतेर छेनी ये. श्रीचंद महाराज बाणोतेरो छेनी, सेवाभाया रामावतेर छेनी. ये देव केरचा भक्त बणो भगवान भक्तेरोच, भगवान भक्तेरोच आणि सोळाई भैरोच. सेवाभाया ही सोळाई भैरो देवच. जयराम महाराज सोळाई भैर देवच, श्रीचंद महाराज सोळाई भैर देवच. आणि वन तू भजनेम कचने हो सेवा भायाच को जेता भाया भजनेम को बामण धावतो बणिया धाव धाव नंगर केरो राजा चक्रवर्ती राजा. पण वन जो मानतो वे ओरो भगवान छ.
पच एखादी बाजू बौद्ध समाजारो जरी बी तरी भगवान छ, पण मानेवाळे साधू छ. कारण ये लोक हमें समजान गे. पण आज सेवा भाया जेता भाया हमें समजाय शिक्षणे सामू जाओ. जेता भाया सुका भाया बादेर में भक्ती मार्ग जयराम बापू समजाय ये भागे हमने न तर वर बादेर में ये समाजानच नव्हे पण मानव जातीनं ये दी लोक उद्धार करे करता आहे ते मानव जातीरो एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वसंतराव नाईक साहेब ये मानव जाती उद्धार करे करता आहे ते, पण हम ये दोईन भी ओळखे कोणी. पच विसर पडलिया हानी थोर झाली हानी, विसर पडलिया थोर झाली हानी, पचतील खाणी चौऱ्याऐंशीची. पण हम चौऱ्याऐंशी भरकट राहायचा. तो चालो मग जयरामगड वासी सेन हीच विनंती करू छू की आज सदतीसावी पुण्यतिथी आपण मनारेचा येरमय सेवन श्रद्धा भावना रकाडो. अरे एक जण आता जायवाच अरे ये जगेर कुठे कोई रेसारू कोणी आहे. वो साहेबेर मंदिर छे, धनु नायकेर मंदिर छे नी, वो तो पर बांध मेले जो काही रामावतेरो छे नी, या तर काही बंगला जो को वरत्या वाळेरो छे नी. अरे भगवानेरो मंदिर आणि भगवान सेरोच तम से एकत्र रहते जाओ. देखो मैं छोटे छोटे तांडेर में जामेलो तू फक्त तेरा ते चौदा घरेर वस्तीच हमारे हिवरा तांडो. मंगल साहेब वो तो हेड कॉन्स्टेबल जाणे फळे आणि वो ठिकाणी चौदा घरेर वस्ती भंडारो जर किदे तो चौदाही घरेर बाई माणस जो आवगे तो दर निकले ताणे वो मंडपे में उठून जाईल. उच्च श्रद्धा. आणि हम रातेन भजन किदे आय घंटा भर आखी मांगली घाल दिने से चले गे हम हमारच भेटे दे. काय श्रीचंद महाराजेर पुण्यतिथी करे वाचो, काय श्रीचंद महाराजेर माने वाचो. अरे हम हनुमाने नाही चिरन दकाळ जाता काही दकाळो आज बेसनच दकाळो नाही पाच मिनिट तर તમારા छातीन काही दकाळे वाचो. येरो कधीतरी त्याग करो जीवनेर में. घर संसार सोनो नानो संपत्ती कधी कामी आवा छेचा. एकमेके पर प्रेम करो. ही संधी मळीच अनमोल संधी आप तुमने एक जाग बेसे सारू. आणि जर ही संधी न लेते हुए तो बस शेवटी आप जेर कर्म जेर तेर सोबत घ्याव. मग काही केवाळो छू तो वरे सारू खूप दान खूप भाग्यवान छो તમે आज असे लोक તમારા सानिध्य म्हणून वो साहेबेर बद्दल मग नाही बोलणो करून वाटे नाही म्हणून. अरे साहेब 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 भक्कम साहेब देखो मार जीवनात में खूप साहेब देख લીધો. साहेब तो निदान पी एस I कने ती एस पी when retire होच, पण जे पी I करण लागे जो I G D I G करता आणि रिटायर व्हायचं, जे D Y S P S P करण लागे जो को पोलीस महासंचालक वेताणी रिटायर व्हायचं, वो भी अभागी किस्मतीर आवडा आवडा लोक. फक्त एकच आवडा भाग्यवान सही की ही दैवी पुतळाच तम हा म्हणून साहेब हमारो साहेब. अरे साहेब कसे आपण करेचा की संत मळेनी आणि संत मळे ये चले गे. एक रामराव महाराज भी संत मळो, बाटी कोणी खातो पाणी कोणी पितो, खूप तपश्चर्या की धोकेर करता समाजेर करता. आणि हे बी साहेब लोक आज हमारे भी जयरामगडेम साहेबचं, राजगडेम साहेबचं, सिरलारमाई साहेबचं. जर साहेब कमाई की दो दस एकर बापे हाते छो एकर आणि चार भाई जर वे तो छो एकरे हिसोच दस एकरे हिसो कोई भाई दिनो वे तो क्यों दो एकर मन कोई साहेब जर कमाए हुए कि बा सर्विस रेताणी वो दस एकर कमायो, खामगाव मेकर अकोला बुलढाणा बंगला बांधो आणि वो बंगला भाईन हिस्सो देना को सांभळे कधी जत कोई दस एकर લીધો છે दी भाई में दी एक भाई बा मार एक आणि दीच भाईचा एक बापेर मग दस कमाय तू पाच वन देतो तू पाच मध्ये तो सांभळे कधी ही त्यागच भ्याव जीवने नाही आणि वन जीवन समजो, वन भक्ती समजी, वन गुरु समजो आणि ओरे पगेती वो हनुमानेर पगेती हनुमानेर पगेती शेती हनुमानेर पगेती ही सेवात मळी. पण कवडा भाग्यवान सा वरो त्याग देखो, स्वतःरे बाल बच्चा सारू सुद्धा त्यागचं, बाल बच्चा पर त्यागचं, स्वतःरे बाल बच्चा पर त्यागचं, ऊ भक्ती पर त्यागचं, ऊ सध्या भक्ती तम हम आजवर ओळख रे कोणी. आज जीवनेर माई भाई रे सारू आपलो प्राण त्याग करे तयारीचं, भाई सारू प्राण त्याग. शिबी राजाने मांस रे तयारीचं मांस कपूत पक्षी परीक्षा लिहितो तो शिबी राजा की भाई ये करसो अडळ विश्वास छ काही बा भगवाने. तो शिबी राजा जना भक्ती कीधो, भगवानेर भक्ती लीन वेगो, तो भगवान परीक्षा ले करता वाघरीरो रूप लेताणी जो कोई कबूतरेर में आताणी कबूतरेरो रूप लेताणी नाव आणि कबूतरेर रूप लेन वाघरी जको वर हुड्याक पकड लीधो. शिबी राजानी चालतो तो कोणी जशी वो कबूतरेन पकडो तो शिबी राजा सारे दिले काटा काटा आव की बाई जीव मारच वाघरी. जना वाघरीन ओळख लीधो, भगवानेन ओळखेत नेत्र सवने कर ओळख लीधो. अरे कला बरा पार कला काय करू तू कला मार शिकार सर पण येन काय करीचे कला वा ये शिकारेन काटियू खायू जेर बाद मान ठीक वाटे कला नवे नवे कला तू येन छोड द कला येर बदलेन तो काही चाव कोण मान. जना वाघरी पारदी कच शिबी राजा माना तो येर बदलेन तू सोनही दिनो तो चाहिए, हीरा दिनो तो चाहिए, मोती दिनो तो चाहिए, पण चाव तो मार मांस खायलो धंदो कला ही खाऊं छु म आणि छोड के तो वीस तो तन मन मांस चावतो पण तार मांस दिची काय कला हा नक्की तो नक्की कला लाग लागो पण मन येर बरोबरच मांस चावतो कला तू जर एक पग काट दिस तो चाहिए मन ये पक्षी बरोबर मार पक्षीच मार पक्षी बरोबर आहे मांस देतो तो मग मांस भक्षण करू तुला ठीक છે कला ला.
तो बस तराजू लाईन लगाडो. एके तराजू में कबूत पक्षी म्हणजे कबूतर आणि दुसरे पक्षी में शिबी राजा मांस काढो आणि दुसरे पालडार में एक पालडा कबूतर, कबूतरेर पालडा हेट, डबल आज एक मांस काढो पालडार में कबूतर हेट. हानू करतो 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 पूर्ण मांस सोडना को शिबी राजा आणि तराजू मेल दिलो तरी कपूत पक्षी जेना कबूतरेरो पालडा ऊपर आएगी. पण अभी से देर बादेर में पण आपल्याला रेगोच काही तो आप मार दिया की रेगी कला वटाय दोई आखिर में हमना हात घालो वतराम कबूतर जको उठन उभरे गो की प्रभु धन्य तकला तार भक्ती उड्यांग नतमस्तक छू माज हारगो कला कुशी बितारे हुड्या माज हारगो कला की धन्य तर तार भक्ती. देह जावो आत्मा राहो पांडुरंग चरणी दृढ भाव. अरे भावच दे सकाने भगवान पिसा दे दे ती भक्ती वच काय, एकाम लाख रुपया दे दे ती भक्ती वच काय. अरे सेवा दो तळमळ चावच, लोकू सारू तळमळ चावच. आपण लोकू सारू कर सकानी पण भाई सारू तळमळ चावच, भेने सारू तळमळ चावच, बाल बच्चा सारू तळमळ चावच, तांडेर समाजे में लोकू सारू तळमळ चावच. आपण आपले सारू तळमळ छे, तांडरे सारू तळमळ छे बडा लाती ती महाराज. अरे काय भगवान मनक्यार जन्म देवाळू तो असो ही जीवन छ. तो चालो ठीक छ, तमसे समजदार छो, सुज्ञ छो. मार याडी बहिणींचे विनंतीच दी धनेरो जीवन मळोच. असे संत चले गे एकमेकेर विचारे ती राह आचे विचारे ती जगा आणि आपण भगवानेर मंदिरे माते जाओ. हानूच कोई कार्यक्रम किदे वर्षे माहिरो एक दन दोरे, वर्षे माहिरो एक दन केनी पिसा दे तो दो न तर एक रुपया मत दो, पण आयवा अडतीसावी पुण्यतिथी ना घरे में घर पिच्छे लोक प्रत्येक लोक आता ताणीन भमलाव आणि तमार जर बाल बाका वे जाय तो मग तमार जबाबदार येऊ. तो अशा प्रकारे ती भक्ती करो. भक्कम लोक कलाकार से जगेर में ये कलान बाजू छोडो. आणि तमेन वाटरोच काय मसिऱ्यान बोल बोलून फसा नाकू तू आत्मारामेन फसा नाकू मार बाबूसिंग भियाचं येन मग फसा नाकू साहेबान भेटोच येन मग फसा नाकू. अरे बाबा तार हुशारी नाही भगवान कोण ते करो काही कतराक दन हुशारी करे वाचो खूप चलाकी ती बोलत येतात लोक अतरा चलाकच वो गोरमाटी केते ते कलागो साटा माईन जावचं पण पासोळा लागे दे क्या बात है. अतरा चलाक येतात लोक येनेन काय वाटू जेने चलाकी. अरे जयराम महाराज तमार चलाकी देखरोच, श्रीचंद महाराज तमार चलाकी देखरोच, कारण तमार भलो कोणी वेरोच.
तमार जे नुकसान वेरो छ, तमार चलाकी मुळे वेरो छ, चलाकी धुणीर माई बाळो आणि श्रद्धा रकाडताणी एके जाग आव, एके विचारेती वागो। ईज म तमेन सेन विनंती करू छु। वेळ लेलदो, बाटी तो खायच वाचा, काही सेकंड ओवडी भंडार घरे माई तो बाबा अतरी रिसारी बी ही काही झालो बरोबर लागे। जना देख साहेब बी पागल आणि बोलले वाळो वोती पागल आणि वरच बात करता हम पागल छा भिया आणि पागल केन मळाचा, जे हमार सारू कोई पागल वेतो विय, वो पागलेनच पागल मळत। भगवान मिलता है दीवानों को, भगवान मिलता है दीवानों को। दीवानो बणेर विचार रकाडो, दीवानो बणेर भाव रकाडो, दीवानो बणे करता ताकत रकाडो आणि भगवान प्राप्त करो। ईज म तमेन समेन सेन शुभ संदेश दूचू। श्रद्धा भावना रकाडो, एक जागा आओ, बापूरे प्रसादेर माई आनंदेती खाओ। बापू सेवा भाया, जेता भाया, रामराव बापू, श्रीचंद बापू, जयराम बापू, नामदेव बापू हमारे धर्मगुरु छ ये, ये निश्चित तमेन जरी वाटरो विय, पण रामावतेर जना केतच नाही की बा रामावतेरो एक गराशा जरी तमेन आशीर्वाद दिनो तो तमारी इच्छा पूर्ण वच। तो असे धर्मगुरु हमार संत से तमारे जीवनेर माई तमेन सद्गती द, तमार संसारेम तमेन हरो भरो रकाड आणि निश्चित आयेवाळे काळेर माई तमेन तमार संसार प्रपंचेर माईती सुखद जीवन जगे करता शक्ती द। सेन सेवा भाया बापू जयराम महाराज, श्रीचंद महाराजेरो आशीर्वाद आणि मारे सामुती सुद्धा सेन आशीर्वाद दूचू आणि मारे वाणीनाथ विराम दूचू। जय जगदंबा, जय सेवालाल।